मराठा समाजासाठी महाराष्ट्र सरकारनं काढलेल्या सगळे सोयरे अधिसूचनेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल करण्यात आलं आहे. त्याचबरोबर या अधिसूचनेसंदर्भात कोणी न्यायालयात गेलं तर आमचं म्हणणं पहिलं ऐकून घ्यावं, यासाठी वकील राजसाहेब पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केलाय. महाराष्ट्र सरकारनं कुणबी समाजासाठी काढलेल्या अधिसूचनेसंदर्भात सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवल्या आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. राम, या जी आर विरोधात याचिका आल्यास बाजू ऐकण्यासाठी कॅव्हेट मांडण्यात आलेलं आहे, काय अधिक माहिती मिळतीये?
बिलकुल, ॲडव्होकेट राज पाटील यांनी हे कॅवेट दाखल केलेलं आहे. विशेष म्हणजे की सरकारकडून हे कॅवेट दाखल करण्यात आलेलं नाहीये, तर त्रयस्थ व्यक्तीकडून दाखल करण्यात आलेला आहे. जो अध्यादेश काढलेला आहे सरकारनं, त्या विरोधामध्ये जर कोण हायकोर्टामध्ये जर गेलं तर अगोदर बाजू ऐकून घ्यावी अशा प्रकारचं हे कॅवेट दाखल करण्यात आलेलं आहे. म्हणजेच की हायकोर्टानं लगेच कोणताही आदेश किंवा निर्णय घेऊ नये अशा प्रकारची विनंती जी आहे ती हायकोर्टाकडे करण्यात आलेली आहे. आणि जो जी आर होता की सगळे सोयऱ्यांना सुद्धा आता जे कुणबी प्रमाणपत्र आहे ते दिलं जाईल, त्या संदर्भामध्ये केस आहे. त्यामुळे जर हायकोर्टामध्ये या संदर्भात प्रकरण गेलं तर दोन्ही बाजू अगोदर ऐकल्या जातील.
हम्म धन्यवाद राम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.